राहुरी तालुक्यातील टाकळीमिया शिवारात सामायिक रस्त्याच्या वादातून एका 34 वर्षीय विवाहितेवर कोयत्यानं हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र 5 दिवस उलटूनही अद्याप पोलिसांनी आरोपींवर कारवाई केली नसल्यानं त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून अजूनही या कुटुंबांना त्रास देण्याचे प्रकार सुरू असल्यानं सदर कुटुंबीय दहशतीखाली गेले आहे. त्यामुळे शिंदे कुटुंबियांनी माध्यमांसमोर आपली कैफियत मांडत न्यायाची मागणी केली आहे. टाकळीमिया येथील विवाहित महिला नंदिनी अमोल शिंदे या 2 सप्टेंबर रोजी सकाळी दूध आणण्यासाठी जात असताना त्यांच्या घरासमोरील राहणाऱ्या सुरेखा कौशीनाथ शिंदे आणि परिगाबाई कौशीनाथ शिंदे यांनी त्यांना अडवलं. या रस्त्यानं गेलीस तर तुझे कोयत्यानं मुंडके तोडण्यात येईल अशी धमकी दिल्यानंतर नंदिनी यांनी रस्ता सामायिक असल्याचे सांगत पुढे जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त झालेल्या सुरेखा शिंदे यांनी हातातील कोयत्यानं नंदिनी यांच्या डोक्यावर वार केला, ज्यात त्या गंभीर जखमी झाल्यात. सदर भांडण सोडवण्यासाठी नंदिनी शिंदे यांचा छोटा मुलगा, त्यांचे पती आणि त्यांच्या घरातील वयोवृद्ध महिला आली असता त्यांचा देखील विचार न करता त्यांना देखील यामध्ये बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि पुन्हा या रस्त्यानं गेला तर जीवे ठार मारीन अशी धमकी दिल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये संबंधित 5 जणांविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र घटना घडून 6 दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरत असल्यानं पीडित कुटुंब आणि गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे.
शिंदे मी इथला ग्रामस्थ असून शिंदे वस्तीवरला आमच्या कुटुंब बंधूच्या कुटुंबावर जो हल्ला झालाय त्याचा योग्य तो निर्णय लवकरात लवकर पोलीस माध्यमातून लागून द्यावा एवढीच विनंती. जे कुटुंबावर कोयत्याने येणे त्याने काठ्याने वार झाले त्याचे पोलिसांनी लवकरात लवकर दखल घेऊन योग्य तो निर्णय द्यावा व त्या कुटुंबासाठी संरक्षण व्यवस्थितपणे द्यावा आणि निर्णय तो व्यवस्थित रस्त्याचा लागून द्यावा एवढीच विनंती करतो.
साक्षीदार म्हणून सहाय्य केलेले आहे. पण एक आहे, यांच्यात इतकी हानमार होऊन राहिली तरी पण ती बाया म्हणते तुम्ही मध्ये यायचं नाही. यायचं नाही म्हणजे काय, उद्या कोणाचे खून पडू शकते, कोणाचं काही होऊ शकतं. हे आम्हाला जवळ आहे ना, ते सगळे जवळ आहे ना आम्हाला. सगळ्या गोष्टी आपण नाही पाहिल्या, तुम्हाला सांगतो मग याला पाहिला कोणी, ही महत्वाची गोष्ट आहे ना. आणि एक ही महत्वाची गोष्ट का सगळ्या गोष्टीचं आम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करतो का बा आमचा अमोल विशाल हे बिचारे कोणाला शब्द सुद्धा वाईट बोलत नाही कधीच, आणि बोलताना अजून पाहिले सुद्धा नाही मी कधी. आणि दुसरी गोष्ट अशी, यांचं रक्त कोयतान काय तुम्हाला जो कुणाला म्हणला का काय म्हणला का हे काही घेऊन येतो आणि इतका त्रास सहन कोण करणार मग सांगा बरं. सहन करण्याची ताकद यांची खरं संपली, त्याच्यामुळे आपण यांना सहकार्य केलेलं आहे.
ही वडिलोपार्जित जमीन आहे आमची आणि ती दिलेल्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्यांनी काकासाहेब शिंदेंनी आम्हाला वारंवार त्रास देत आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही इथं लाईट बिल भरतोय, नळपट्टी भरतोय. या असताना सुद्धा पदाचा गैरवापर करून त्यांनी आमच्या नोंदी घालवल्या, वारसा हक्काची नोंद उडवली त्यांनी आणि वारंवार काही ना काही खेटाखेटी ते करत आहेत. जसं की तुम्ही बघू शकता इथं शेण फेकलंय त्यांनी, भिंतीच्या वर शेण गेलंय तरी ते चालूच आहे इथं कार्यक्रम त्यांचा अजून. इथं गायांचा मुतारा काढलाय त्यांनी, गाय इथं बांधण्याची गरज नाहीये.
आणि इथं लाईट पण जाते तरी इथं शेड त्यांनी बांधून ठेवलंय. त्यांनी नळाचं कनेक्शन आमचं कट केलं होतं. आणि मागच्या वर्षी त्यांनी गंभीर हल्ला केला, ज्याच्यामध्ये FIR दाखल झाली होती, पण पोलीस प्रशासनाने काहीच हे केलं नाही. आणि ह्या वर्षी परत 1 तारखेला आणि 2 तारखेला कोयत्याने हल्ला करण्यात आला. अजूनही पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही. वरतून आम्हाला अजूनही त्रास दिला जातो, येता जाता शिव्या दिल्या जातात. आता ही अशी गंभीर जखम आम्ही कसं काय, मी पुण्याला असतो त्यामुळं घरी बघायला कोण नाही, तर ह्या परिस्थितीत आम्ही कसं राहायचं याचा आता याला कोणाजवळ मागणी करायची आम्हाला तेच प्रॉब्लेम आहे. कलेक्टर ऑफिसला आम्ही अर्ज दिला आहे की काकासाहेब शिंदेंचा सदस्यपद त्यांनी उडून द्यावं, कारण की दुसऱ्यांना त्रास नाही हो. जर ते घरच्यांनाच इतका त्रास देत आहेत तर बाहेरच्यांना किती त्रास देत असते. तर या सगळ्या गोष्टींची नोंद घ्यावी, या सगळे फुटेज तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर याचा काहीतरी न्यायनिवाडा तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्हाला मिळेल अशी अपेक्षा करतो. आजीचं वय 85+ आहे. आजी ह्या वयात एखाद्या व्यक्तीला मारणं हे पण त्यांनी बघितलं नाही. आणि आजीला हे बघा किती मोठा गोळा आलेला आहे पायाला, आजीला चालताही येत नाहीये. आता हा उदयकडे, उदयला सुद्धा त्यांनी इथं मारलंय. याचं काय वय आहे का? 9 वर्षाचा आहे फक्त. आणि डोक्यात कोयता घालणं म्हणजे हे एक मोठ्या गुन्हेगाराचेच लक्षण आहे. त्या कुख्यात आरोपीला लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांची पत्नी आणि आईलाही अटक करावी. ती सर्रास लोकांच्या अंगावर धावून जाते आणि इथं जे आमचे साक्षीदार आहे किंवा आम्हाला जे मदत करतात त्यांना येऊनही धमक्या देते, घरी जाऊन धमक्या देते.
हे जे शिंदे कुटुंब आहे टाकळी मिया, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, या संदर्भात 2024 मध्येही सदरील जे आरोपी आहे काकासाहेब शिंदे यांनी संपूर्ण कुटुंबावर हल्ला केला होता. सदरील घटनेची तक्रार पोलीस स्टेशनला दिली आहे, मात्र त्यानंतरही पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा न्याय या प्रकरणामध्ये दिलेला नाही. 1 सप्टेंबर रोजी सुद्धा काकासाहेब शिंदे, त्यांच्या पत्नी व त्यांच्या मुलांनी शिंदे कुटुंबावर हल्ला केला. त्यानंतर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेले असता NCR फक्त यांच्यावर दाखल करून घेतली आहे. त्यावर पोलिसांनी आरोपीवर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यानंतर त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला शिंदे कुटुंबीय बाहेर असताना त्यांच्या घरातलं सगळे कामं वावरत असताना यांच्या जे महिला आहेत अमोल शिंदे यांच्या पत्नी सौ नंदिनी शिंदे यांच्यावर कोयत्याने हल्ला झाला. अमोल शिंदे यांच्या ज्या आजी आहेत त्यांना मांडीवर दांड्याने मारहाण करण्यात आली. हा जो मुलगा बघताय माझ्या बाजूला, या चिमुकल्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी मारहाण करण्यात आली. संपूर्ण शिंदे जे पीडित कुटुंबीय आहे हे दहशतीखाली आहे. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आरोपी मोकाटच आहेत. संपूर्ण शिंदे कुटुंबीय दहशतीखाली आहे.
मी वंदे मातरम संघटनेतर्फे सांगू इच्छितो, पोलीस प्रशासनाने त्वरित आरोपीला अटक करावी व शिंदे कुटुंबियांना न्याय द्यावा, अन्यथा पोलीस प्रशासनाच्या विरोधात माननीय जिल्हाधिकारी अहिल्यानगर येथे तीव्र मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येतील.
या प्रकरणी विशाल शिंदे यांनी पोलिसांवर अकार्यक्षमता आणि आरोपींना पाठीशी घालण्याचा आरोप केला. तर वंदे मातरम संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख अमोल भुरेवार यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेऊन या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. सदर घटनेत पोलिसांनी वेळीच लक्ष घातले नाही तर भविष्यात या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता येथील गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.